नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. राज्यात भरपाई थकीत असलेल्या सर्वच जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा झाली तर काही शेतकऱ्यांना भरपाई अजूनही थकीतच आहे. तर आतापर्यंत मंजूर झालेली देय असलेली विमा भरपाई 921 कोटी रुपये होती. त्यापैकी अजून 415 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. तर ही भरपाई आजपासून पुढील 7 दिवसात टप्प्याटप्प्याने देण्यात येईल अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगितलेली आहे. तर या पीक विमा भरपाईत ज्या शेतकऱ्यांना विविध ट्रिगरमधून भरपाई देण्यात आलेली आहे त्या शेतकऱ्यांचा समावेश आहे. मात्र ज्या मंडळातील नुकसान भरपाई 110%च्या पुढे गेलेली आहे तेथील शेतकऱ्यांना राज्य सरकारने 110%च्या पुढील रक्कम दिल्याशिवाय भरपाई मिळणार नाही असे सूत्रांनी सांगितलेले आहे. पण राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून पुढील 7 दिवसात पीक विमा भरपाईचे 415 कोटी रुपये जमा होतील अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी आज दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून म्हणजे झेंडावंदनाच्या नंतरच शेतकऱ्यांच्या खात्यात पुन्हा एकदा पैसे येण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.